हॅलो मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Urmila Classes GK मध्ये. आज आपण शिकणार आहोत भाषा विज्ञान. भाषा विज्ञान मधला भाषा, भाषा म्हणजे काय हे आज आपण शिकणार आहोत. भाषा म्हणजे संवादाचे साधन आहे. भाषा ही शब्द भाषा या धातूपासून बनला आहे. भाषा म्हणजे मानवी विचार, भावना, अनुभव व कल्पना व्यक्त करण्याचे साधन म्हणजे भाषा होय. मानवी उत्पत्तीनंतर मानव आपल्या सभोवताली जी काही प्राण्यांची हालचाल, पशुपक्षी ह्यावरून मानव शिकार करून जगत असे. म्हणजे प्राण्यांची जी काही सहज स्वभाव आत्मसात करून जगत असे. परंतु कालांतराने मानवाला विचार, भाव, भावना, अनुभव, कल्पना यांचा परस्पर व्यक्त करण्यासाठी मुखावाटे काही आवाज निर्माण करू लागला, त्याला भाषा म्हणतात. हावभावाची भाषा. मला पाणी पाहिजे, मला पुस्तक हवे आहे असे आपण बोलून दाखवतो किंवा खुणा करून दाखवतो. उदाहरणार्थ आपल्याला हातांची ओंजळ करून ती ओठांजवळ नेऊन दाखवतो, त्याला हावभावाची भाषा असे म्हणतात. भाषा म्हणजे अभिव्यक्तीचे साधन होय. भाषेला अभिव्यक्त करण्याचे साधन असे म्हटले गेले आहे. भाषेची अभिव्यक्ती म्हणजे ज्यावेळेस आपण आपले विचार, भावना इतरांसमोर व्यक्त करतो, त्या जे काही हावभाव करतो त्याला अभिव्यक्ती म्हणतो. उदाहरणार्थ हात हलवणे, मान आडवी हलवतो. भाषा हे अभिव्यक्तीचे साधन आहे असे म्हणतात. भाषेचे स्वाभाविक मुख्य दोन प्रकार पडतात. स्वाभाविक किंवा नैसर्गिक भाषा आणि कृत्रिम किंवा सांकेतिक असे दोन प्रकार पडतात. पहिला म्हणजे स्वाभाविक किंवा नैसर्गिक, दुसरा म्हणजे कृत्रिम किंवा सांकेतिक भाषा असे दोन प्रकार पडतात. पहिला स्वाभाविक किंवा नैसर्गिक भाषा म्हणजे काय? स्वाभाविक किंवा नैसर्गिक भाषा म्हणजे सहजपणे मुखावाटे निघणाऱ्या ध्वनीस स्वाभाविक किंवा नैसर्गिक भाषा म्हणतो. उदाहरणार्थ हे, हा, हु हे असं काहीही आपण काहीही स्वाभाविक बोलतो त्यास स्वाभाविक किंवा नैसर्गिक भाषा म्हणतात. कृत्रिम किंवा सांकेतिक भाषा म्हणजे काय? कृत्रिम किंवा सांकेतिक भाषा म्हणजे मानव आपल्या दैनंदिन जीवनात वापरल्या जाणाऱ्या सांकेतिक भाषा म्हणजे आपल्या उपयोगासाठी मानवाच्या मुखावाटे निघणाऱ्या विविध ध्वनीस सांकेतिक नाव दिलेले आहे, त्याला सांकेतिक भाषा असे म्हणतात. उदाहरणार्थ ती भाषा लिपीपासून तयार होतात.